महाराज शंभो शिवशंकराला, गुरुदेव दत्ताला, नवनाथाला, नवनारायणाला. आला आला अनुरायाचा Pingala, आला अनुरायाचा Pingala. त्या पिंगळ्याचे हे वचन ऐका, वचन ऐकले रामप्रभून, कथन केले वाल्मिक ऋषीनं. हत्ती गजरती पायी खडवा, शंकरा सुप्ती पार्वता उभा. नवनाथाला, नवनारायणाला, पांडुरंगाला, सद्गुरु समर्थाला. उठा उठा सवासनीन, उठा उठा सवासनीन. पहाट झाली, पहाट झाली, बावन पक्षे जागा झाली. सीता साहित्रा दान करी, सीता साहित्रा दान करी. आऊक मागे कंपाळाच्या कुंकावरी, आऊक मागे संता त्या बाळावरी. कावळ वळडातय घरावरी, कावळ वळडातय घरावरी. पिंगळ्या नावाचो पाखरू वळडातो ह्या बाजूला, पिंगळ्या नावाचो पाखरू वळडातो. भुईक सांगातो एक दोन राशीला, भुईक सांगातो एक दोन माणसाला. करत्या माणसानो गाडीला सांभाळून चालावो, करत्या मुलानो गाडीला सांभाळून चालावो. आसो पिंगळ्याचो तारंगण आलो, आसो पिंगळ्याचो भुईक आलो. संत बाळू मामाला, संत बाळू मामाला, नवनाथाला, नवनारायणाला. ओ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठला पांडुरंगा. त्यासारखे लोक राहिले नाही आता.
हं.
पहिलं पाठ यायचो, आता लोक पाठ सुद्धा फिरू देत नाही. आता ही संकट आता ही मा पिंगळ्याची झाली, वासुदेवाची झाली, शी थोडी कमी होत चालली आता. आता इथनं पुढं आता आम्ही फिरणार आहे, तिथनं पुढं आता आमचे सुद्धा मुलं फिरायचे नाही. आता ही संस्कार चालले आमचे आता.
यासाठी अजून पुढची पिढी तयार तयार करायला पाहिजे का नको, असं काय वाटतं तुम्हाला?
ज्याचा ज्याचा धर्म असतोय त्याचा, कोण गरीब असतंय, कोण श्रीमंत असतंय, आलं का लक्षामध्ये?
हं. हं.
ते आता कसं आम्हाला जरा फिरावं लागत ते. सकाळ सकाळी आमची पाठं फेरी असते खंदील लावून.
हं, हं.
आता कसं आहे, पहिल्यासारखे लोक राहिले नाही. मस्त पाठं फेरी असते आमची चार साडेचार वाजता.
राहिलं. हां, हां.
पण आता पहिल्यासारखे लोकंसुद्धा आता उठत नाही.
लोकं. हं.
ज्याचा ज्याचा धर्म, आम्हाला देऊ नाही तर ना देऊ, आमचं गावात येणं असतं, फिरणं आमचं, लोकांना जागृत करत असतो आम्ही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
लोक जर उठून दान करतात ते घ्यायचं, चाललं पुढं. आम्ही कुणाच्या घरी जात नाही, कुणाला मागत नाही.
हं, हं.
दिलं तर घ्यायचं, नाही तर चाललं पुढं.
हं, हं.
एवढे संस्कार राहिले आमचे आता.
मग आत्ता तुम्हाला काय अ, कमीच प्रमाणात लोकं हे करतात का?
हो.
मदत करतात म्हणजे दान करतात.
हो. हो.
मग आता तुमचं गाव कुठलं? नाव काय?
गाव माझं शिंगणापूर.
हं.
आला का लक्षामध्ये?
हां.
आमचं गाव शिंगणापूर येत, खुद्द गाव बारामती.
हं, हं. हं, हं.
हो.
नाव काय तुमचं?
माझं नाव नारायण भानुदास गोंडे.
अच्छा, अच्छा.
हो.
मग आता ह्या पुढं तुम्ही काहीतरी एक एक तरी माणूस तयार केला पाहिजे असं वाटत नाही का? की बाबा मिळू नाही मिळू, पण जी परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती जपली पाहिजे ना?
हो. जे जेपर्यंत आता हे धरती त्यापर्यंत आता हे चालणारच आहे.
हं. हां, हां.
ज्यापर्यंत धरती त्यापर्यंत आता हे चालणारच आहे हळूहळू. आता आम्ही करणार, आल्या का लक्षामध्ये?
हं. हां.
बाकीचे मुलं मग शाळा शिकतात, मग शाळा शिकून त्यांचासुद्धा चांगलं आहे.
हां, हां.
पण आता इथनं पुढं आता जे फिरणार लोक फिरणारच आहे.
अच्छा.
हो.
विचारायचं की बाबा ठीक आहे, आता परिस्थिती बदलली, पण अ, आपली संस्कृती आपणच टिकवली पाहिजे असं वाटत नाही का?
हो. हो.
मग त्याच्यासाठी तुम्ही अ, एक तरी तयार व्हावा ना तुमच्यातलं हे संस्कृती.
होणार ना, होणार ना. आता आम्ही कर हो, आम्ही आत आम्ही करणार.
म्हणजे शिक्षण तर घेतलंच पाहिजे. हं, हं.
आमचे आता नातू मुलं एक एक टायमाला हे सुद्धा चालणार आहे आता.
हां, हां. कारण काय झालंय की आपल्या संस्कृती पूर्वीचं जे महाराष्ट्राचं एक सांस्कृतिक अ, म्हणजे मोठा वारसा आहे आपल्याला.
आधी हं, हं.
म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्यापासून म्हणजे अ, बहिर्जी नाईकसारखा माणूस विविध रूपं घेऊन त्यांनी अ, विवि म्हणजे मु- मुघल सैन्यात मिसळून.
शे शिवाजी महाराजापासूनच काळात आलेलं आहे आणि स- महाराजांचेच अम, काळातले पिंगळे लोक, वासुदेव झाला, गोंधळी झाला, Pingala झाला, हे महाराजांच्याच काळातले.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं. तर मग ती परंपरा टिकली पाहिजे असं वाटत नाही का?
त्यांनाच आम्ही टिकणार ना, टिकणार,
म्हणजे एक तरी पुढं चालू झा झालं पाहिजे. आता बघा पूर्वी कसं होतं की शेतात खळी असायचं, तर हा खळा प्रकारच लोकांना माहीत नाही.
होणार. हो.
किंवा पूर्वी कसं की पहाटचं बैलांनी नांगरट, बारा बैल असायची, सोळा असायची, चार बैलाचा असायचा, दोन बैलाचा असायचा. तर ही परंपरा मोडली. इर्जेक हा प्रकार लोकांना माहिती नाही. तर ह्या गोष्टीसाठी थोडी जनजागृती व्हायला पाहिजे का आपल्याकडून?
आता हे पहिल्यासारखं राहिले नाही आता.
हं, हं.
आता आता जे मुलं संस पहिले जे संस्कार आहेत ना, हे संस्कार आता बुडत चाललेलं आहे.
हं, हं. हां, हां.
आता इथनं काय इथनं आता काळामध्ये आहे नवीन पिढी, आता इथनं पिढी आता सांगता येत नाही करेन का नाही म्हणून.
हां, हां. हं, हं, हं. नाही पण कुठंतरी अ, म्हणजे आता तुम्ही तसं समाज सुधारण्याचं काम किंवा अ, अंधच
हो. आम्ही लोकांना आम्ही लोकांना जागृत करीत असतो.
हां, हे हे महत्त्वाचं हे आहे ना.
आम्ही लोकांना जागृत करीत असतो माणसांना.
कारण हां, हां.
आमचे पाठच नियमाने फेरी असतात. हो.
नाही, हेच काय होतं की आपल्या संस्कृती तर विसर पडलाय, पण अंधश्रद्धेचं एक पीक परत एकदा जोरात येईल आलंय. म्हणजे अंधश्रद्धा की बाबा अ, भूत नाक हे असे जे प्रकार, पण ते नाही नाही पण आता काय होतं त्याचा गैरवापर होतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
ते आहेत ना, आहेत ना, चाललं ना ते. हो, होतो की.
म्हणजे नरबळी आता हे काय पूर्वीसारखं राहिलं नाही की नरबळी देणं हे.
आता हे कसं आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही.
हं.
आजकाल साधू बक्षी भोंदू जास्त यासाठी लोकांचा विश्वास राहिला नाही.
हां, हां.
आलं का लक्षात? पण ज्याच्यापाशी कला आहे ते माणूस करतं ना.
हां.
ज्याला कळतं तेच फिरतं.
हां, कलेला महत्त्व दिलं पाहिजे किंवा ते जे परंपरा आहेत पूर्वीच्या.
हो, ज्याला आहे का जे पहिल्यासारखं होतं ते राहिलं नाही.
हं. हं, हं.
आलं का राहिलं ना ते शे भूतकाळ सुद्धा राहिला, पण आता लोक मान्यता करीत नाही.
हं. हं, हं.
आता हे नवीन पिढी ना मान्यता करीत नाही, आहेत का नाही म्हणून.
चालते. तुमचा थोडा वेळ घेतला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्य.
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंग.